रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठेचाळीसावा. गाणगापुरात पर्वतेश्वर नावाचा त्यांचा एक भक्त होता. तो शूद्र होता. त्याने कायावाचा मनाने गुरुभक्ती केली. श्री गुरु रोज नित्यनेमाने संगमावर स्नानासाठी जात असत. त्यावेळी तो त्यांच्या मार्गावर त्याच्या शेतात उभा राहत असे. श्री गुरु येत आहेत हे पाहून तो रोज धावत येई आणि त्यांना साष्टांग नमस्कार करून परत जात असे. तसेच दुपारी श्रीगुरु परत मठात जाताना पुन्हा नमस्कार करीत असे. परंतु श्रीगुरु त्याच्याजवळ काहीच बोलत नव्हते. एक दिवस शूद्र नमस्कार करण्यासाठी आला तेव्हा श्रीगुरूंनी त्याला विचारले, तुझ्या मनात काय इच्छा आहे ते सांग. तेव्हा शूद्राने विनंती केली, माझे शेत चांगले पिकावे अशी माझी इच्छा आहे. मी शेतात जोंधळे पेरले आहेत. तुमच्या कृपेने पीक चांगले येत आहे. आपण माझ्या शेताजवळ यावे व अमृतमय दृष्टीने पहावे. तेव्हा श्रीगुरु त्याच्या शेताजवळ गेले व त्याला म्हणाले, तू जर माझे ऐकणार असलास तर सांगतो. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायला हवा. तेव्हा पर्वतेश्वर म्हणाला, स्वामी, गुरुवाक्यच मला प्रमाण आहे. दुसरा भावच माझ्या मनात नाही. तेव्हा श्रीगुरूंनी आज्ञा केली, मी संगमावर जात आहे. मध्यान्ही परत येईन, तोपर्यंत सर्व पीक कापून टाक. असे त्या शूद्राला सांगून श्रीगुरु संगमावर गेले. व शूद्र मनात विचार करू लागला की गुरुवचनच आपल्याला प्रमाण आहे. असा विचार मनात करून त्याने लगेच लोक जमविले व तो पीक कापू लागला. त्याच्या पत्नीने व मुलाने त्याला खूप विरोध केला, पण त्याला न जुमानता त्याने सर्व पीक कापून टाकले. श्री गुरु परत येताना तो वाटेत जाऊन उभा राहिला. त्याने श्रीगुरूंना वंदन केले व सर्व कापलेले पीक दाखविले. श्रीगुरु त्याला म्हणाले, अरे, उगीच कापलेस रे, मी तुला गमतीने सांगितले होते. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, तुमचे वाक्य मला प्रमाण, तीच मला कामधेनू. त्याची गुरुनिष्ठा पाहून श्रीगुरु म्हणाले, तुझा विश्वास असेल तर चिंता करू नकोस, तुला खूप मोठे फळ मिळेल. पर्वताश्वराची बायको, मुले शोक करू लागली. आमच्या तोंडचा घास गेला असे म्हणत होती. शूद्र सर्वांना समजावून सांगत होता, माझ्या श्रीगुरूंचे वचन म्हणजे मला कामधेनू आहे. तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका, आपले नुकसान होणार नाही हे मला माहीत आहे. अशा रीतीने आठ दिवस गेले. मग अत्यंत थंड वारे वाहू लागले आणि गावातील सर्व पीक नासले. साऱ्या देशातले पीक थंडीने नष्ट झाले आणि मूळ नक्षत्रावर अचानक पाऊस पडून सर्वत्र हाहाकार झाला. गाव नापीकच ठरला. म्हणजे बाकीच्या सर्व शेतकऱ्यांचे जे पीक होते ते सर्व धुळीला मिळाले. सर्व पीक नष्ट झाले. अचानक पावसाने अतिशय संकट त्या गावावरती आले. सर्वांचे पीक नाहीसे झाले.
पण शूद्राचे पीक मात्र दसपट झाले. एकेका मुळाला अकरा अकरा फाटे फुटून खूप पीक आले. एवढे पीक आले तेव्हा लोक विलक्षण चकित झाले. देशाचा दुष्काळापासून बचाव झाला. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाची शूद्राच्या बायको व मुलांना प्रचिती आली. तिने आपल्या पतीची क्षमा मागितली. पण शूद्राने जे पीक कापलेले होते ते अगदी दसपट झाले आणि सर्व त्या परिसरातला जो दुष्काळ होता त्याच्या पिकामुळे सर्व दुष्काळ नाहीसा झाला. कारण लोकांचे जरी पीक नष्ट झाले तरीसुद्धा या शूद्राने आपल्याकडचे जे पीक होते, धान्य होते, ते इतरांना वाटून दिले. मग त्याच्या पत्नीने सुद्धा त्याची क्षमा मागितली. नंतर त्यांनी शेतात पांडवांची पूजा केली व श्री गुरु दर्शनासाठी गेले. जी अनेक उपचारांनी श्री गुरूंची त्यांनी पूजा केली. नंतर एक महिन्याचा काळ गेल्यानंतर अपार पीक त्यांच्या शेतामध्ये आले. सर्व गावचे पीक हातचे गेले. त्याने आपल्या कोठारातील सर्व पीक आपल्या गावच्या अधिकाऱ्याला नेऊन दिले. दृढ भक्ती व दृढ भक्ती, दृढ श्रद्धा व निष्ठा असेल तर त्याच्या घरी दैन्य कुठले? त्या भक्ताच्या सर्व कामना पूर्ण होतील, लक्ष्मी अखंड राहील व श्रीगुरूची भावभक्तीने सेवाही घडेल. म्हणून जो साधक भगवंताच्या गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवतो त्याच्या जीवनात कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. हीच गोष्ट या कथेवरून आपल्या लक्षात येते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.